नमस्कार मंडळी, क्रोशे कट्ट्यावर आपलं स्वागत आहे. काही दिवसापूर्वी मी ही धारीदार टोपी विणली आणि वापरूनही पाहिली. जपानच्या अल्पाईन रूटवर बर्फातून फिरताना तिने मला खूपच छान ऊब दिली. आज मी अजून एक अशी टोपी थोड्या मोठ्या आकारात आणि वेगळ्या रंगसंगतीमध्ये विणणार आहे. त्यासाठी मी वापरणार आहे हा मिश्र रंगाचा 4 प्लाय ॲक्रेलिक धागा साधारणपणे 200 ग्रॅम, गडद रंगाचा 4 प्लाय ॲक्रेलिकचा धागा साधारणपणे 100 ग्रॅम, 3.5 मिलीमीटर मापाचा क्रोशे हुक आणि फिनिशिंगच्या कामासाठी छोट्या मापाचा हा क्रोशे हुक, मेझरिंग टेप किंवा पट्टी आणि कात्री. मिश्र रंगाच्या धाग्याची मॅजिक रिंग विणूया. ही पहा, ही अशी. आता ह्या मॅजिक रिंगमध्ये 8 सिंगल क्रोशे विणूया. आता मॅजिक रिंग घट्ट करूया. आता सगळ्यात पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. आता 3 साखळी टाके विणूया. हा आपला पहिला डबल क्रोशे होईल. आता पहिल्याच टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. विणत असताना धाग्याचं सुटोटोक विणकामाच्या आत लपवूया. 3 साखळी टाक्यांचा एक डबल क्रोशे आणि हा दुसरा डबल क्रोशे असे 2 डबल क्रोशे विणून झाले. आता उरलेल्या 7ही टाक्यांमध्ये असेच 2-2 डबल क्रोशे विणूया. ही राऊंड विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. दुसऱ्या राऊंडच्या शेवटी आता 16 टाके आहेत. आता ह्या पहिल्या 3 टाक्यांच्या साखळीच्या सगळ्यात वरच्या टाक्यावर स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. 3 साखळी टाके विणूया. हा पहिला डबल क्रोशे झाला. आता ह्या पहिल्या टाक्यामध्येच एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. हा बघा, हा असा. आता पुढच्या टाक्यामध्ये एक नेहमीप्रमाणे डबल क्रोशे आणि त्यानंतर त्याच टाक्यामध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया.
हे बघा, दुसऱ्या टाक्यामध्ये सुद्धा एक साधा आणि एक फ्रंट पोस्ट असे 2 डबल क्रोशे विणून झाले. आता उरलेल्या 14 टाक्यांमध्ये हे असंच विणूया. ही राऊंड विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. तिसऱ्या राऊंडच्या शेवटी हे 32 टाके आहेत. पहिल्या टाक्याच्या डोक्यावर स्लिप स्टिच करूया आणि ही राऊंड बंद करूया. 3 साखळी टाके विणून चौथ्या राऊंडची सुरुवात करूया. हा पहिला डबल क्रोशे झाला. आता पुढच्या फ्रंट पोस्ट डबल क्रोशेमध्ये एक नेहमीप्रमाणे डबल क्रोशे विणूया आणि त्यानंतर एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. हे पहा, दुसऱ्या टाक्यामध्ये एक साधा आणि एक फ्रंट पोस्ट असे 2 डबल क्रोशे आपण विणले. आता पुढच्या टाक्यामध्ये एक साधा डबल क्रोशे विणूया आणि त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक साधा आणि एक फ्रंट पोस्ट असे 2 डबल क्रोशे विणूया. हा असाच 1 2 1 2 पॅटर्न पुढे विणत जाऊया. ही राऊंड विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. चौथ्या राऊंडच्या शेवटी हे 48 टाके आहेत. पहिल्या टाक्याच्या डोक्यावर स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. 3 साखळी टाके विणून पाचव्या राऊंडची सुरुवात करूया. हा पहिला डबल क्रोशे झाला. आता पुढच्या टाक्यामध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता पुढच्या म्हणजे तिसऱ्या टाक्यामध्ये एक साधा डबल क्रोशे आणि त्यानंतर एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे असे 2 डबल क्रोशे विणूया.
पहिल्या टाक्यात साधा, दुसऱ्या टाक्यामध्ये फ्रंट पोस्ट आणि तिसऱ्या टाक्यामध्ये एक साधा आणि एक फ्रंट पोस्ट असा 1 1 2 पॅटर्न आपण पुढे विणत जायचा आहे. ही राऊंड विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. पाचव्या राऊंडच्या शेवटी 64 टाके आहेत. पहिल्या टाक्याच्या डोक्यावर स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. 3 साखळी टाके विणून सहाव्या राऊंडची सुरुवात करूया. हा पहिला डबल क्रोशे झाला. आता दुसऱ्या टाक्यामध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता तिसऱ्या टाक्यामध्ये एक साधा डबल क्रोशे विणूया आणि पुढच्या म्हणजे चौथ्या टाक्यामध्ये एक साधा डबल क्रोशे आणि एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे असे 2 डबल क्रोशे विणूया. पहिल्या टाक्यामध्ये एक साधा डबल क्रोशे, दुसऱ्या टाक्यामध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे, तिसऱ्या टाक्यामध्ये एक साधा डबल क्रोशे आणि चौथ्या टाक्यामध्ये एक साधा आणि एक फ्रंट पोस्ट असे 2 डबल क्रोशे असा पॅटर्न आपण पुढे विणत जाऊया. ही राऊंड विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. सहाव्या राऊंडच्या शेवटी 80 टाके आहेत. पहिल्या टाक्याच्या डोक्यावर स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. 3 साखळी टाके विणून सातव्या राऊंडची सुरुवात करूया. हा पहिला डबल क्रोशे झाला. आता दुसऱ्या टाक्यामध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता त्याच्या पुढच्या म्हणजे तिसऱ्या टाक्यामध्ये एक साधा डबल क्रोशे विणूया. पुढच्या म्हणजे चौथ्या टाक्यामध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता त्याच्या पुढच्या म्हणजे पाचव्या टाक्यामध्ये एक साधा आणि एक फ्रंट पोस्ट असे 2 डबल क्रोशे विणूया. असा 1 1 1 1 आणि 2 हा पॅटर्न आपण पुढे विणत जायचा आहे.
ही राऊंड विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. सातव्या राऊंडच्या शेवटी 96 टाके आहेत. पहिल्या टाक्याच्या डोक्यावर स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. 3 साखळी टाके विणून आठव्या राऊंडची सुरुवात करूया. हा पहिला डबल क्रोशे झाला. पुढच्या टाक्यामध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. आता त्याच्या पुढच्या म्हणजे सहाव्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे आणि त्यानंतर एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया. ही राऊंड विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. आठव्या राऊंडच्या शेवटी 112 स्टिचेस आहेत. पहिल्या टाक्याच्या डोक्यावर स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. 3 साखळी टाके विणून नवव्या राऊंडची सुरुवात करूया. हा पहिला डबल क्रोशे झाला. पुढच्या टाक्यामध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. पुढच्या टाक्यामध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. पुढच्या टाक्यामध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता पुढच्या म्हणजे सातव्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे आणि एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया.
ही राऊंड विणून पूर्ण करूया आणि मग फेटूया. 9व्या राऊंडच्या शेवटी 128 टाके आहेत. पहिल्या टाक्याच्या डोक्यावर स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. आता ह्या वर्तुळाचा 6 इंच व्यास आहे. आता टाके वाढवणं बंद करूया. 3 साखळी टाके विणून 10व्या राऊंडची सुरुवात करूया. हा पहिला डबल क्रोशे झाला. पुढच्या टाक्यामध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे आणि त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे. 7.5 inch लांबी मिळेपर्यंत पुढच्या सगळ्या राऊंड्समध्ये आपल्याला हा असाच पॅटर्न विणत जायचा आहे. 7.5 इंच लांबी मिळेपर्यंत विणूया आणि मग फेटूया. हे पहा, एकूण 7.5 इंच लांबी मिळेपर्यंत विणून झालं. आता साधारणपणे 2 इंचाची बॉर्डर विणूया. एक साखळी टाका विणूया आणि इथेच एक सिंगल क्रोशे विणूया. आता प्रत्येक टाक्यामध्ये एक एक सिंगल क्रोशे विणायचा आहे. ही राऊंड विणून पूर्ण करूया आणि मग फेटूया. पहिल्या टाक्याच्या डोक्यावर स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. 11 साखळी टाके विणूया. आता हुकपासून तिसऱ्या टाक्याच्या पाठीमागच्या लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे विणूया.
पहिले 2 साखळी टाके म्हणजे पहिला हाफ डबल क्रोशे झाला आणि हा दुसरा हाफ डबल क्रोशे झाला. आता उरलेल्या 8 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक हाफ डबल क्रोशे विणूया. एकूण 10 हाफ डबल क्रोशे विणून झाले. आता एक टाका सोडून पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करूया. आता पुढच्या 2 टाक्यांमध्ये स्लिप स्टिच करूया. काम वळवून घेऊया. आता ह्या 10 डबल क्रोशेंच्या फक्त आपल्या बाजूकडच्या लूपमध्ये एक एक हाफ डबल क्रोशे विणूया. शेवटचा हाफ डबल क्रोशे पूर्ण करताना गडद रंगाच्या धाग्याचं एक लूप ओढून घेऊया. हे असं. आता 2 साखळी टाके विणूया आणि काम वळवून घेऊया. आता प्रत्येक टाक्याच्या आपल्या बाजूकडच्या लूपमध्ये एक एक हाफ डबल क्रोशे विणूया. विणत असताना धाग्याचं सुटं टोक टाक्यांच्या आतमध्ये लपवूया. आता एक टाका सोडून पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करूया. आता पुढच्या 2 टाक्यांमध्ये स्लिप स्टिच करूया. काम वळवून घेऊया आणि एक हाफ डबल क्रोशेची ओळ विणूया. लक्षात ठेवायचं, फक्त आपल्या बाजूकडच्या लूप्समध्येच विणायचं आहे.
शेवटचा टाका पूर्ण करताना मिश्र रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घ्यायचं. प्रत्येक रंगाच्या धाग्यानी 2 ओळी विणायच्या. अशा प्रकारे विणत जाऊया आणि ही बॉर्डर पूर्ण करून मग भेटूया. ही पहा, पूर्ण बॉर्डर विणून झाली. आता ह्या दोन बाजू जोडूया. लूपमधून हुक काढूया आणि दुसऱ्या बाजूच्या टोकाकडच्या टाक्यामध्ये घालूया. आता त्यामधून हे सुटं लूप ओढून घेऊया. आता दोन्ही बाजूंच्या टाक्यांच्या एक एक लूपमधून हुक घालून स्लिप स्टिच करत जाऊया. दोन्ही बाजू जोडून झाल्या. आता लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. आता छोट्या मापाचा हुक वापरून धाग्याची सुटी टोकं विणकामाच्या आत लपवून टाकूया. आता ह्या बॉर्डरच्या खालच्या बाजूचं फिनिशिंग करूया. कुठल्याही एका टाक्यामधून मिश्र रंगाच्या धाग्याचं एक लूप ओढून घेऊया. एक साखळी टाका विणूया आणि इथेच एक सिंगल क्रोशे विणूया. प्रत्येक हाफ डबल क्रोशेच्या लांबीमध्ये 2-2 सिंगल क्रोशे विणूया. विणत असताना धाग्याची टोकं टाक्यांच्या आतमध्ये लपवूया. ही राऊंड विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. लूप लांब ओढून धागा कापून टाकूया. टोपीचा घेरा 22 इंचाचा आहे आणि उंची 9.5 इंच आहे. आता छोट्या मापाचा हुक वापरून धाग्याची सुटी टोकं विणकामाच्या आत लपवून टाकूया.
ही पहा, धारीदार टोपी विणून तयार आहे. ही पटकन विणून होणारी उबदार आणि आकर्षक टोपी तुम्ही तुमच्या आवडीच्या रंगसंगतीत जरूर विणून पहा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनही दाबा. तुमचे अभिप्राय मला कॉमेंट्स करून कळवा. लवकरच भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. Happy crocheting!